अहो सळसळते रगताने अहिल्याचे भगत आणि कपाळी भंडारा पिवळा. आला आलं वादळ कोण आडविल या वादळा, आला अहिलेचा धनगरी मावळा. कोणी किती करा वार नाही माघार घेणारे, आणि अजून बोचड झाली नाही माझ्या अहिल्या देवीची तलवारे. धमन्यामधून वाहते अजून शिवगंगा खळखळा, नाद करायचा नाही माझ्या अहिल्या देवीचा नादच खोळा. काशीनाथ देवाचा मंगराया शिराचा बाळमामाचा भांडारा शोभतो कपाळावरे, आणि थाप मार रिंबाड्या गजा ढोलावरे. ओ जयंतीच्या सेनाला, जयंतीच्या सेनाला. वंदतो मी तुला धनगराच्या देवीला. राजमाता देवीला, अहिल्या देवी.
हा जन्म नाही पुन्हा बाळू मामा बाळू मामा म्हणा. हो हो हा जन्म नाही पुन्हा बाळू मामा बाळू मामा म्हणा. मांडलवे हाक मारली कुणाला, शिंगणापुरे डोंगराला माझ्या शंभू महादेवाला. माझ्या दादाला माझ्या पांगिराच्या देवाला नाव घेतो गुरुदेव माझ्या काशीलिंग वीरू. माझ्या पांडवाला बघा पांडवाला, श्री कृष्ण देवाला बघा देवाला. हे पंढरीच्या नाथाला बघा नाथाला, माझ्या सावळ्या पांडुरंगाला विठुरायाला. मलकापूरच्या देवाला बघा देवाला, धनगराच्या बुवाला बघा बुवाला. हे संत बाळू मामाला बघा मामाला, साधू बाळू मामाला बघा मामाला. हे जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संग, तळहाती इंद्रधनु सप्तरंग.
ए भानगरायाला बघा रायाला, आया म्हणून शिदाला बघा शिदाला, तुळे स्वामी देवाला बघा देवाला, लिंगराया शिदाला बघा शिदाला. ए तुझ्या विना एक क्षण करमेना मला, आणि एकमेक भेटून देवा उजळू भंडारा. तुझ्या विना एक क्षण करमेना मला, एकमेक भेटून देवा उजळू भंडारा. अरे समरान मांडल मांडल वे, सुरवात ववी लाववी लावे. ए अहिल्या देवीच्या कथे लावे, लक्ष लावा शब्दाला शब्दाला वे. बघा चौंडी गावाला मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे दोघं नवरा बायको लागली नांदायला.
हा नवरा बायको लागली होती नांदायला, एवढ्या मातेला लागला होता तेव्हा प्रकार कोणचा घडायला.
अहो मानकोजी शिंदे यातलं वागणं चांगलं, गावची पाटील होती माझ्या मानकोजी शिंद्याकडे त्या टायमाला.
आणि एवढ्या मातेला गावात लागला होता बाबा सर्व सारा कारभार बघायच्या टायमाला.
गावच्या लोकाला आधार देणार, गाव गोरगरिबाला मदत करणार, मोठं मोठं न्याय निवाड करणार असा मानकोजी शिंदे आणि त्यांच्या जोडीला सुशीला राणी शिंदे नवरा बायको लागली नांदायला.
गुन्ह्या गोविंदाने लागली होती बाबा संसार करायला. एवढ्या मातेला संसार करत्या जाग्याला प्रकार लागला होता कोणता घडायला.
आणि सुशीलाबाईनं विचार केला मनाला, आणि करवीर काशी कोल्हापूरच्या अंबाबाईला साष्टांग दंडवत घाला, निघून गेली खरा नारायण वटी भरायला.
हो आणि जशी गावटी भरली त्यावेळेला देवीला लागली होती बाबा आपले गारण सांगायच्या वेळेला दोन्ही हात जोडले आणि देवीला लागली होती बाबा विनवण्या करायला.
आणि बाळ द्यावं माझ्या बाई पोटाला वे, नाना द्यावं बाई माझ्या पोटाला वे. ए सवनी या गावाला द्यावं रे, बाई थोड्या दुधाने दुधाने.
हा
चौंडी गावाला आल्यानंतर सुखा समाधानाचा संसार चालू असताना या सुशीला राणीला गर्भ राहिला होता उदराला.
आणि एवढ्या मातेला आनंद आनंद झाला शिंदे घराण्याला, एवढ्याच मातेला आनंदाच्या भरात त्या टायमाला.
अरे नऊ महिना नऊ दिवस पूर्ण झाले. एकतीस मे सतराशे पंचवीस साल. देवाला सूर्याला म्हणती उगू नको, चंद्राला म्हणती मावळू नको, अशी मुलगी जन्माला आली त्या एकतीस मे दिवसाला.
आणि एवढ्या मातेला बाबा त्या चौथी गावाला आनंद आनंद झाला, शिंदे घराण्याला आनंद आनंद झाला त्या टायमाला मुलगी जन्माला आली म्हणून त्या वेळेला.
बाबा साखर सगळ्या गावाला वाटली मानकोजी शिंद्यानं.
हा
पहिल्यातली लोक मुलगा आणि मुलगी असं भेदभाव करत नव्हती, जे देवाने दिले त्यात समाधान मानायचे.
होय. हा.
आणि विचार केला, म्हणाला पाचव्या दिवशी पाचवी पूजायला
आणि सातव्या दिवशी बाबा सातवी पुजायला, नवव्या दिवशी नवल पुजायला, बाराव्या दिवशी बाळशाचा रंग घातला होता त्या टायमाला.
अहो राजमाता देवी तुमचं दर्शन घडावे, आया फलटण शहरामध्ये तुमचं दर्शन घडावे, हार बनवून तुमच्या चरणी पडावे, चरणी पडावे, तुमच्या चरणी पडावे, हार बनवून तुमच्या चरणी पडावे, चरणी पडावे, माता चरणी पडावे. ओ पुण्यश्लोक माता तुमचं दर्शन घडावे, या फलटण शहरामध्ये तुमचं दर्शन घडावे, हार बनवून तुमच्या चरणी पडावे, चरणी पडावे, तुमच्या चरणी पडावे, हार बनवून तुमच्या चरणी पडावे, चरणी पडावे, तुमच्या चरणी पडावे.
हा.
सवर्णाचा पाना रेशमाच्या कन्या हारा फुलाने पाळणा सजवायला.
आणि मुलगीचं नाव पाहिजे ठेवायला म्हणून सासू घरच्या सुना माहेर घरच्या लेकी वया झाल्या होत्या बाबा त्या शिंदे घराण्याला.
आणि चौंडी गावाला मानकोजी शिंद्याच्या वाड्याला मुलगीचं बारस मोठ्या थाटात चालू झालं त्या टायमाला.
आणि एवढ्या मातेला बाबा नाव काय ठेवायचं म्हणून त्यावेळेला लागली होती बाबा नाव कसं ठेवायला रे का.
अहिल्या नावे ठेवले, मुलगी घातली पाळण्यात, धोका दिला पाळण्याला, धोका दिला पाळण्याला.
मोठ फुगड्या वाटून फुगड्या या वाटून सुरव्याच्या या तेजाने दिव्याच्या ज्योतीने. पोरगी होती वाढते मोठी बया गावाला, मुलगी होती वाढते गवंडी या गावाला.
हा.
विचार केला होता मनाला.
आणि एवढ्या मातेला बाबा मुलगी लागली होती बाबा त्या शिंदे घराण्याला वारायला. दिवसामागे दिवस लागले निघून जायला त्यावेळेला.
दिवसामागे दिवस महिन्यामागे महिना लागली सरायला. सूर्याच्या तेजाने दिव्याच्या ज्योतीनं मुलगी लागली होती वाढायला.
आणि बघता बघता बाबा वर्षामागे वर्ष लागली निघून जायला. एवढ्याच मात्र वेळेला काय प्रकारे घडायला.
चार वर्षाची अहिल्या झाली माती दुर्यातला खेळ खेळत भिताडाला जोडून उठून लागली होती बारा ह्यायला.
खेळ लागली खेळायला. एवढ्या मातेला खेळत रांगत बागडत त्या टायमाला अहिल्या लागली होती बाबा वाढायच्या वेळेला.
आवया फलटणच्या चौकात मला गा दिसली पांढरे, या या फलटणच्या चौकात मला गा दिसली पांढरे, दिसली पांढरे बाळू मामाची मेंढरे, दिसली पांढरे बाळू मामाची मेंढरे, दिसली पांढरे बाळू मामाची मेंढरे, दिसली पांढरे बाळू मामाची मेंढरे. आवया डोंगर दर्यात जणू ती फिरती कोकरे, या या डोंगर दर्यात जणू ती फिरती कोकरे, फिरती कोकरे बाळू मामाची लेकरे, फिरती कोकरे बाळू मामाची लेकरे. देवा विचार केला म्हणाला, चार वर्षाच्या हिच्या बापाबरोबर रोजच्या रोज जायत होती महादेवाच्या रावळाला.
हा. सांज वात लावायला नीतीच्या नेमाला रोजीच्या रोजाला आपल्या बापासोबत जाणार त्यावेळेला असा नित्यक्रम होता ब्रेका.
आताच्या चार वर्षाच्या पोरी मोबाईल हातात दिल्याशिवाय बसत नाही.
होय.
हा, पण त्यावर त्यावेळी माझ्या माणकोजी शिंदे आणि सुशीलाबाईचा संस्कार एक नंबरचा होता.
हा हा.
संस्कारानं सगळ्या गोष्टी शिकत असते लोक.
होय.
विचार केला आईल्या चार वर्षाची रोज बापाबरोबर नीतीच्या आणि मला रोजीच्या रोजाला
नित्याने बाबा कधी मोडणार नाही त्यावेळेला. एवढ्याच मातेला लागली होती बाबा अहिल्या देवीच्या वेळेला वाढायच्या टायमाला.
महादेवाच्या रावळात सांजवात लावायला नितने मनाई मोडला न तेवढ्या दिवसाला आठ वर्षाची आईल्या झाली त्या टायमाला.
आणि एवढ्या मातेला आपल्या मैत्रिणीसोबत बाबा निघून जाणार खेळ खेळायला. असे खेळ तर लागत त्या वेळेला दिवसा मागे दिवस लागलं निघून आता जायला.
आठ वर्षाच्या आईला आपल्या बालपणच्या मैत्रिणी बरोबर रोज जाणार त्या नदीच्या काठावरती
आणि खेळ खेळायच्या वेळेला
आणि नदीच्या काठावरती खेळ कोणता खेळत होती आईल्या त्या जाग्याला.
वाळूत बाबा आपल्या मैत्रिणीसोबत खेळ खेळणार, वाळूची बाबा पिंड निर्माण करणार. अशी खेळ लागली होती नदीच्या काठाला आता खेळायला.
फुलामध्ये फुल शोभे गुलाबाचे आणि याड मला लागेल या देवीचे, याड मला लागेल या देवीचे, याड मला लागेल या देवीचे, मला लागेल या देवीचे. नव्या फुलामध्ये फुल शोभे जाई जुईच, फुलामध्ये फुल शोभे जाई जुईच, आणि याड मला लागेल माझ्या राजमातेचे, याड मला लागेल या राजमातेचे, ए याड मला लागेल या राजमातेचे, याड मला लागेल या राजमातेचे.
हा
विचार केला होता मनाला त्या नदीच्या काठावरती लागली होती वाळूची महादेवाची पिंड घडवायला.
महादेवाची पिंड निर्माण करणार त्यावेळेला दिवसाने दिवस खेळत त्या वेळेला आपल्या मैत्रिणीसोबत नदीच्या काठाला बसणार रे का.
बाबा तो शिना नदीचा काठ आणि वाळूची महादेवाची पिंड घडवत असताना कोणता प्रकार घडला?
हा आणि दिवसा मागे दिवस लागले निघून जायला, महिन्यामागे लागलं महिने सरायला. एवढ्याच मातेला पुन्हा एका दिवसाला अशी बाबा ती अहिल्या आपल्या मैत्रिणीसोबत खेळ लागली ती खेळायला.
रोज बाप कुणाचा न्याय निवाडा करतोया, रोज बाप कुणाची भांडणं मिटवतोया, गोरगरिबाला कशी मदत करतोया.
होय,
माझी अहिल्या त्या अनुभवातून लागली ती थोडं थोडं शिकायला.
संस्कार लागली होती घ्यायला त्या वेळेला.
आणि म्हणून त्या जागेला नदीच्या काठाला एक दिवशी बाल मैत्रिणी बरोबर खेळ खेळत असताना
खेळ लागली खेळायला, पिंड लागली निर्माण करायला. एवढ्याच मात्र वेळेला लागला होता बाबा फेकर कोणता घडायला.
अहो बाजीराव पेशवा मल्हारराव होळकर, बाजीराव पेशवा मल्हारराव होळकर, ए घोड्याची रपेट वय, घोड्याची रपेट सदा नदीच्या काठाला वय, नदीच्या काठाला. अव एवढं कोणी पाहिलं अहिल्या देवीच्या मैत्रिणी नव. आणि वारुळ्याचा धुरळा गा, वारुळ्याचा धुरळा, धुरळा लागला उडायला गा, धुरळा लागला उडायला. का बाजीराव पेशवा आणि मल्हारराव होळकर दोघ जण घोड्याची रपेट लागलीत करायला.
हो. बरदा घोडे सुटलेली त्यावेळेला नदीच्या काठानं वाळूचा लागला होता बाबा धुरळा उडायला. एवढ्या मातेला घोडेस्वार आलेले पाहून त्या वेळेला
बालपणाच्या मैत्रिणीला अहिल्या देवीच्या भोवतीनं जमा होत्या, त्या घोड्यांची रपेट बघून पळून गेल्या.
होय होय होय
भीती वाटली त्यांच्या मनाला, पण माझ्या अहिल्या देवीने विचार केला मनाला,
विचार केला बाबा म्हणाला तशीच उभा राहिली त्या पिंडच्या जवळ आणि लागली होती बाबा संरक्षण कसं करायला.
बाबा अहिल्या देवी, अहिल्या मातेला देवी ही पदवी जिवंतपणीच मिळाल्या ध्यानात असू द्या.
हा होय.
का देवापेक्षा श्रेष्ठ काम त्या माऊलीने केलं. या गोरगरिबाला मदत करणं, मंदिरावरती कळस बांधणं, देवाचा जीर्णोद्धार करणं, घाट बांधणं, वारकऱ्यांची सेवा करणं देवापेक्षा मोठं महान कार्य.
हा हा
कसं आहे, जिवंत माणसाला जर भुकेल्याची भूक जाणली आणि तहानल्याची तहान जाणली, त्याच्यापेक्षा मोठा देव कोण सुद्धा.
नाही.
म्हणून जिवंतपणीच अहिल्या मातेला अहिल्या देवी म्हणून हाक मारत होती.
आणि एवढ्या मातेला बाबा लागला होता प्रकार गुंचा घडायला त्या नदीच्या काठाला.
आवरण वर्षाची अहिल्या नदीच्या काठाला आणि म्हणजे घोड्याचा पाय जर महादेवाच्या पिंडीवर पडला तर माझी महादेवाची पिंड मोडून पडणार.
हो होय होय.
मी बनवलेल्या पिंडीचं संरक्षण करणं काम माझं आहे.
म्हणून काय एवढ्या मातेला विचार केला ध्यानी म्हणी त्याला त्या पिंडीच्या आडवी उभा राहिली. सर्व साऱ्या मैत्रिणी पळून गेल्या त्या वेळेला.
आवा मिठी मारली पिंडला ना तिथं उभा राहिल्या, मिठी मारली पिंडला तिथं उभा राहिल्या. कोणी पाहिलं बाजीराव पेशवा, मल्हारराव होळकर बाजीराव पेशवा.
हो.
या अहिल्या मातेने काय केलं तर त्या महादेवाच्या पिंडाला तशीच मिठी मारून तिथंच बसून राहिली.
हा
का तर माझ्या महादेवाच्या पिंडीचं संरक्षण करणं माझं.
हा कर्तव्य आहे.
आणि एवढ्याच बाजीराव पेशवा मल्हारराव होळकर घोड्याची रपेट आली जवळ त्या टायमाला.
आणि निघून आली त्या अहिल्याच्या जवळ त्यावेळेला जशी घोड्याची लगाम खेचायला आणि लागली होती बाबा विचार करायला लागली होती त्या लहान अहिल्याला काय बोलायला.
लगाम खेचली, घोड्यावरनं खाली उतरली मुली.
हा,
बाकीच्या मुली पळून गेल्या, पण तू पळून न जाण्याचं कारण सांगा मला.
आणि तुला भीती नाही का वाटली म्हणून लागली होती बोलायला.
महादेवाची पिंड माझ्या हाताने बनवली, तिचं संरक्षण करणं माझे काम आहे.
होय होय.
आणि पळून जाण्याची भीती कसली मला? म्हणजे माझ्या बापाचा संस्कार मला आहे.
आणि माझ्या बापाची शिकवण मला आहे, म्हणून मी बाबा केलेल्या वस्तूचं संरक्षण करणं माझं कर्तव्य आहे.
भीती तुला वाटली नाही?
नाही.
नाही वाटली तर तुझं आज या महादेवची पिंड आम्ही मोडली तर काय करशील? तेव्हा आठ वर्षाची नऊ वर्षाची आईल्या काय म्हणते बघा, वय वर्ष किती होतं? नऊ होतं, आठ नऊ होतं.
आठ वर्ष. हा
त्यावेळेला बाजीराव पेशव्याला मल्हारराव होळकरला म्हणली, चुकून जर महादेवाच्या पिंडीला धक्का लागला, राळ्या एवढे तुकडे करून नदीत टाकीन माश्याला.
हा. आणि एवढं बाबा लागली होती बाबा रागाच्या भरात बोलायला. मल्हारराव होळकर बाजीराव पेशवे दोघांनी ऐकून घेतलं त्या टायमाला. लागली होती बाबा थरथरा कापायला.
अहिल्या देवीच बोलणे, तिचं चातुर्य वागणे, आता नजरेचा दरारा, आता नजरेचा दरारा. मल्हाररावान पाहिला, बाजीरावान पाहिला, हात लावेला शिराला, केला विचार मनाला. आई बोलाव मुलीला, चला निघून जाऊया, पण नाव गाव पुसावे, बाजीराव या बोलत.
हा,
त्या मुलगीचं चातुर्य बोलणं, तिच्या नजरेतला दरारा बघितला आणि मल्हारराव होळकर खरंच मंत्रमुग्ध झाला.
आणि लागलं होतं बाबा विचार करायला. एवढं करारी बाबा आवाज तिला, तिच्या नजऱ्यात एवढी बाबा ताकद आहे, तिला आपला ठाव ठिकाणा पत्ता पाहिजे विचारायला.
आणि म्हणून लागली तो पत्ता विचाराय, मुली तुझे गाव सांगा मला, तुझे नाव सांगा मला.
एवढं म्हणल्यानंतर बाबा ती लहान अहिल्या लागली ती बाबा नाव आणि आपला पत्ता कसा सांगाय त्या वेळेला.
अवचौंडी हाय माझ देवा गाव गाव गाव, मानकोजी शिंदे माझ्या बापाचं नाव, हे सुशीला राणी माझ्या आईचं नाव.